दृष्टीने मानवी विचारांच्या दृष्टीने हा पक्ष जन्माला कोणी घातला शरद पवार हा पक्ष मोठा कोणी केला शरद पवारांनी हा देशभर हा पक्ष कोणी पसरवला शरद पवारांनी तुमचा काय अधिकार हो या पक्षावरती तुम्हाला उपमुख्यमंत्री कोणी केलं शरद पवार यांनी इरिगेशन मिनिस्टर आदी उप राज्यमंत्री कोणी केलं शरद पवार यांनी तुम्हाला फायनान्स मिनिस्टर कोणी केलं शरद पवारांनी टेक्निकल अँड हायर एज्युकेशन मिनिस्टर केलं दिलीप वळसे पाटलांना कोणी केलं गृहमंत्री कोणी केलं शरद पवारांनी हसन मुश्रीफांना हे सगळं कोणी दिलं शरद पवारांनी लाज नाही वाटत तुम्हाला आज मरणासन्न यातना होत असतील त्यांच्या त्या माणसाच्या हृदयामध्ये तो फिनिक्स पक्षाप्रमाणे आहे तो राग झाला तरी उडेल आणि स्वतःचं विश्व निर्माण करेल आम्हाला माहिती आहे ताकद काय आहे वाईट एवढच वाटत की या जवळच्या माणसांनी त्यांची ताकद ओळखली नाही आणि त्या माणसाला अधू करण्याचा प्रयत्न केला नाही होणार आहे सर निवडणूक आयोगामध्ये लाखो प्रतिज्ञापत्र सादर केली गेली होती युक्तिवाद देखील दोन्ही का असं असताना असं आहे सगळं तर कुस्ती नुरा कुस्ती आहे सगळं वळणच फिरत नुरा कुस्ती आहे त्याच्यात काय मोठं आहे महाराष्ट्राच्या जनतेला समजत नाही का कायदेशीर बाजू भक्कम आहे आमची कायदेशीर भक्कम आहे ही बाजू ही बाजू हे आम्ही मान्यच करतो की आमची एकदम मजबूत बाजू होती आणि आहे निवडणूक ऐक समोर कोणाचं चालतं छान निर्णय अपेक्षितच होता फक्त वाईट याचं वाटतं की जे बाळ त्यांनी जन्माला घातलं जे बाळ संस्कार केलं जे बाळ महाराष्ट्रभर पोचवल त्याचा विस्तार केला त्या झाडाच्या फळांचा फायदा ज्यांनी घेतला त्यांनीच शरद पवारांची राजकीय दृष्ट्या गळा दाबण्याचा प्रयत्न केला मला वाईट याचं वाटतं की त्यांचे हात थरथरले कशी तुमची आगामी रणनीती काय असणार आहे काही रणनीती नाही आमचे आमचा चेहरा शरद पवार आमचं चिन्ह शरद पवार आमचा पक्ष शरद पवार ज्या शरद पवारांच्या जीवावरती हे सगळे मोठे झाले ते तर आमच्या बरोबर आहेत ना या सगळ्यांचा बाप जो होता तो आजही आमच्या जवळ आहे ना आणि आम्हीच्यासारखे छोटे कार्यकर्ते आजही त्यांच्या असतील शरद पवारांशी बोलणं मला मी शरद पवार साहेबांशी बोललेलो नाही मी फक्त दिल्लीला माझ्या कामासाठी होतो तेवढ्याच हा दुर्दैवी म्हणजे जे काय जे काय निकाल आला तो आत्ता मला समजला आणि मी साहेबांच्या घरी आत्ता जातोय अजून गेलेलोही नाही आहे तुमचं काय बोलणं झालं साहेबांशी फोनवर हा निर्णय अपेक्षित होता हो असं काय अनपेक्षित काही घडत आहे असं नाहीये त्यांनी एक प्रकारे जे शिंदे गटाच्या वेळेस जे फॉर्म्युला वापरला तसाच फॉर्म्युला वापरला जर का दिसतोयची संख्या विचार असं आहे की काल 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 सरन्यायाधीशांनी चं चंदीगडच्या निवडणुकीबाबत काय सांगितलं की या देशामध्ये लोकशाहीची हत्या होते आहे ह्याच्यापेक्षा मोठं विधान अजून काय करावं त्यांनी इथे लोकशाहीच राहिलेले नाहीये सर आपल्याकडून काही नावं नावं दिली जाऊ